नमस्कार, आपण पाहतात HK production YouTube channel. झाडीपट्टीतील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, गाणे पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका आणि मिळवा झाडीपट्टीतील नवनवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर.
आत आलो तेव्हा तुला कळलं ना की इथे मीटर बॉक्स सुद्धा दिसला नाहीये, त्याच्यामुळे तू हा पंख्याचे काय विचार करतो? सर, तुम्हाला आधीच तर सांगितलं आमचं घर असं पाहण्यासारखं वगैरे काही नाही म्हणून. तुम्ही बसा सर. पण काय रे, घरात कोणी आहे की नाही? असतील सर, मी आवाज देतो, बोलू त्यांना. दादा, दादा,
मुन्ना, तू कधी आलास?
बस दादा, दादा, मी ह्यांचा परिचय करून देतोय.
हा,
आपण हा नंदेश्वर चव्हाण. नमस्कार.
नमस्कार.
शीतल इंडस्ट्रीचे मालक आणि ह्याची मुलगी शीतल.
नमस्कार.
आणि सर, हे माझे दादा.
नमस्कार. अरे सपना, अरे आपला मुन्ना आला बघ. अरे येताना, हो येताना जरा पाणी घेऊन ये ना.
हो हो, आले आले.
हा मुन्ना, म्हणजे असा अचानक कसं काय आला?
होय दादा, अचानकच नाही, म्हणजे मला तुझ्याशी काही महत्वाचं आणि खाजगी बोलायचं आहे.
खाजगी बोलायचं ना, या ये ना, बैस बैस, आपण बोलूया, बैस.
हा. By the way, come to the point. म्हणजे काय आहे की इकडच्या तिकडच्या गोष्टी करून परत मुद्द्यावर येणं हे मला काही जमत नाही, त्याच्यामुळे आपण जरा मुद्द्याचं बोललेलं बरं. काय की मी असा विचार केलाय, म्हणजे आम्ही असा विचार केलाय की आम्ही आमच्या चेतन, सॉरी, आमच्या म्हणजे तुमच्या चेतनला आम्ही पुढच्या वर्षी उच्च शिक्षणासाठी म्हणजे हॉटेल मॅनेजमेंटच्या कोर्ससाठी आम्ही सिंगापूरला पाठवायचा विचार चालू आहे.
What a surprise!
Yes बेटा.
सिंगापूरला म्हणजे मुन्ना, तू सिंगापूरला जाणार आहेस?
होय दादा, होय.
पण हे
यासाठी लागणारा खर्च असंच म्हणायचं आहे तुम्हाला, पण तुम्ही त्याची काळजी करू नका.
हा,
त्यासाठी लागणारा त्याचा पासपोर्ट, व्हिसा, ही सगळी जबाबदारी मी उचलतोय. कारण काय माहिती आहे, माझी ही एकुलती एक मुलगी आहे शीतल, आणि तिचं याच्यावर प्रेम आहे आणि तिच्या इच्छेखातर मी हिचं लग्न त्याच्यासोबत करू इच्छितो आणि त्यानंतर मी याला सिंगापूरला पाठवेन.
पण हो पप्पा, आपण ना एका मोठ्या आलिशान हॉटेलची निर्मिती करायची.
हो की नाही?
Yes my daughter, yes. <laughs> पण हा माझी एक अट आहे, कारण की काय आहे, समाजामध्ये माझी मान आहे, प्रतिष्ठा आहे, तर माझ्या प्रतिष्ठेला शोभेल असं यांचं लग्न व्हावं अशी माझी इच्छा आहे. तर त्यासाठी हा 5 लाखाचा चेक मी तुम्हाला देतो. हा चेक तुम्ही घ्यावा आणि थाटात लग्न करावं, बस एवढीच इच्छा आहे माझी.
होय दादा, घे चेक.
हे तुला सगळं मान्य आहे?
होय दादा, मला हे सगळं मान्य आहे आणि मी तयार सुद्धा आहे.
मुन्ना, मुन्ना, तुम्ही काय करताय याचं भान आहे तुम्हाला?
हा, तुम्ही मध्ये बोलू नका. तुम्हाला आमच्यामध्ये बोलण्याचा काही एक अधिकार नाही.
काय मला मला बोलण्याचा अधिकार नाहीये?
होय, तुम्हाला काही एक अधिकार नाही आहे. Sorry sorry sir, sorry
What is this Chetan? पण हे बघा राजेश्वर, नाही म्हणजे काय, हा प्रश्न खूप मोठा भावनेचा नाही आहे, विचार करण्याचा नाही आहे. मला ठाऊक आहे तुमची परिस्थिती, I know very well. पण ती सगळी जबाबदारी त्याला सिंगापूरला पाठवण्याची जबाबदारी मी घेतोय आणि त्यासाठी त्याच्या लग्नासाठी हा एवढा मोठा चेक तुम्हाला देतोय. लग्न फक्त माझ्या प्रतिष्ठेने व्हावं एवढी माझी इच्छा आहे.
काय काय करतोस तू?
मारू एवढ्या जोराने मुन्नाला मारू. मुन्ना, मुन्ना, तुला कुठं लागलं तर नाही ना? मुन्ना, मुन्ना, मुन्ना,
मध्ये मध्ये चाचपीशी करण्याची काही गरज नाही, काही गरज नाही. तुम्ही जडताय माझ्या प्रगतीवर, माझ्या शिक्षणावर जडताय तुम्ही.
आम्ही तुमच्या प्रगतीवर जडतो, तुमच्या शिक्षणावर जडतो आम्ही.
अरे चेतन, यांना काय करणार आहे? उच्च शिक्षण काय चीज असते ते? यांनी कधी शाळेचा उंबरठा तरी ओलांडलाय का?
शीतल,
तर यांना काय करणार आहे? हा चेक म्हणजे काय?
Sheetal please.
Do you know what it is? It's a check of 1 lakh rupees.
Sheetal,
It's not piece of paper.
Shut up and get mum. I know it is not a piece of paper. I know it is very well that it is a 1 lakh rupees of check. I know it. But I warn you. I warn you, you don't interfere in my personal family matters. You don't interfere in my personal family matters. You are not having the authority to come in my home and stand in front of me. Get out! You know what I am talking? You understand? You better understand, Shekhar. You better understand.
असे का बघताय माझ्याकडे? म्हणजे मी ह्या अशा कपड्यांमध्ये, माझं घर असं आहे म्हणून मी शिकलेलो नाही, अडाणी आहे, रिक्षा चालवतो असं वाटलं का तुम्हाला? एक लक्षात ठेवा, BA first class first gold medalist आहे मी. डिग्री घेऊन ना दारोदार फिरलो, पण कोणीही मला नोकरी दिली नाही. शेवटी रिक्षा चालवायला लागलो. तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला काय वाटलं, मी माझ्या मुन्नाला शिकवू शकत नाही असं वाटलं तुम्हाला? मी शिकवू शकतो, पण एक सांगतो मुन्ना, तुझं सुख आणि शांती जर याच्यातच असेल ना, तर मी अडथळा आणणारा आहेच कोण? हा राज कोणी नाही मुन्ना, कोणी नाही. पंख फुटलेल्या पाखरांना पिंजऱ्यामध्ये बंदिस्त करणारा मी कोण आहे? एनी टाईम तुम्हाला राग आला असेल तर I am so sorry. Sapna, अतिथी देवो भव असं म्हणतात ना, तर आमच्याकडे आलेले तुम्ही अतिथी आहात. त्याकरता सपना चहा आणि यांच्यासाठी एक सांगतो नंदेश्वरजी, आम्ही गरीब जरी असलो ना तरी आम्ही प्रामाणिक आहोत, खूप प्रामाणिक आहोत. तुम्ही वयाने मोठे आहात, खूप मोठे आहात. नमस्कार.
हे बघा, मला तुमची गरिबीची हेटाळणी करायची नव्हती आणि माझा तसा उद्देशही नव्हता, पण माझ्या बोलण्यामुळे जर तुम्हाला कुठे दुखावलं गेलं असेल तर I am extremely sorry. मी माफी मागतो तुमची.
बसा बसा मॅडम.
मुन्ना, चहा.
Who is this? हे बघा, मला असं वाटतं की तुमच्या घरात एक वेगळीच कलाटणी घेतली आपण. I am so sorry to disturb you. येतोय.
नाही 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 नाही. येतो मी.
Sapna, Sapna, मी आज हरलोय ग, पूर्ण हरलोय मी. ज्या मुन्नाला मी तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं, आज आज हाच माझा मुन्ना, हाच माझा मुन्ना आज माझ्यापासून खूप दूर गेलाय ग, खूप दूर गेलाय स्वप्ना, खूप दूर गेलाय.
काय होतंय? काय होतंय?